सोलापूर शहर प्रारूप विकास आराखड्याच्या हरकतींवर पेठनिहाय सुनावणी सुरू झाली असून पहिल्या दिवशी 236 हरकतींवर सुनावणी घेण्यात आली.
सोलापूर शहर विकास आराखड्यात शहरातील विविध भागातील 921 जागांवर आरक्षण टाकण्यात आलं आहे. पुढील 20 वर्षांसाठीच्या शहर प्रारूप विकास आराखड्यावर महापालिकेकडे प्राप्त झालेल्या 3375 तक्रारी, सूचना, हरकती यावर 4 सदस्यांच्या समितीकडून 15 एप्रिल ते 23 मेपर्यंत सुनावणी घेण्यात येत आहे. अंतिम निर्णय मे अखेर होऊन जूनमध्ये शासनाच्या मंजुरीनंतर शहर विकास आराखडा जाहीर करण्यात येणार आहे. पहिल्याच दिवशी दहिटणे, शेळगी, TP 1, Ravivar Peth या भागातील हरकती आणि सूचनांवर सुनावणी घेण्यात आली. एकूण 315पैकी 236 अर्जांवर सुनावणी झाली. संबंधितांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं. नगर रचना विभागाचे उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. 17 एप्रिल रोजी सोरेगाव, प्रतापनगर, नेहरूनगर, कुमठे, सलगरवाडी, रामवाडी. 28 एप्रिल रोजी न्यू पाच्छापेठ, तेलंगी पाच्छापेठ, साखरपेठ, जोडभावीपेठ, गुरुवारपेठ, बेगमपेठ, मुस्लिम पाच्छापेठ, गणेशपेठ, मंगळवारपेठ. 29 एप्रिल रोजी रेल्वे लाईन्स, उत्तर सदर बाजार, दक्षिण सदर बाजार, सिव्हिल लाईन्स, मोदी. 30 एप्रिल रोजी TP 4, Laxmipeth, Murarjipeth, Siddheshwar Peth, TP 2. 20 मे रोजी शनिवारपेठ, दक्षिण कसबा, बुधवारपेठ, गोल्डफिंचपेठ, गावठाण, शुक्रवारपेठ, भवानीपेठ, विजापूर रोड. 21 मे रोजी मजरेवाडी, 22 मे रोजी कसबे सोलापूर, 23 मे रोजी राहिलेल्या इतर सर्व पेठा आणि भागांच्या सुनावण्या घेण्यात येणार आहेत. महापालिकेनं 26 डिसेंबर 2024 रोजी प्रारूप विकास आराखडा जाहीर केला होता. नागरिकांच्या सूचना आणि हरकतींना 2 ते 8 जानेवारी ही मुदत देण्यात आली होती. नगर रचना विभागाचे सेवानिवृत्त उपसंचालक संजय सावजी, सेवानिवृत्त उपसंचालक दत्तात्रय पवार, सेवानिवृत्त सहाय्यक संचालक अनिलकुमार पाटील आणि अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत जहागीरदार या चौघांची समिती सुनावणी आहे.